एक धक्कादायक बातमी आहे. नाशिक विभागामध्ये जानेवारी 2024 ते जानेवारी 2025 या 13 महिन्यांमध्ये 316 शेतकरी आत्महत्येच्या घटना घडल्यात. त्यापैकी 185 शेतकरी आत्महत्येच्या घटना एकट्या जळगाव जिल्ह्यामध्ये घडलेल्या आहेत. शेतकरी इतर जिल्ह्यांच्या तुलनेमध्ये जास्तच आर्थिक अडचणीमध्ये सापडल्याचं त्यामुळे स्पष्ट होत आहे. शेतकरी आत्महत्येची ही धक्कादायक आकडेवारी आता पुढे येते. नाशिक विभागात जानेवारी 2024 ते जानेवारी 2025 या कालावधीमध्ये 316 शेतकरी आत्महत्येच्या घटना घडलेल्या आहेत. अनेक कारणं सुद्धा आहेत यामागे. त्यापैकी 185 शेतकरी आत्महत्येच्या घटना एकट्या जळगाव जिल्ह्यामधनं समोर येत आहेत. शेतकरी इतर जिल्ह्यांच्या तुलनेमध्ये जास्त आर्थिक अडचणीत सापडल्याचं त्यामुळे स्पष्ट होत आहे. तर शासन आणि प्रशासनाकडून शेतकऱ्यांसाठी विविध कल्याणकारी योजनांची अंमलबजावणी सुद्धा केली जाते. मात्र शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीच्या काळामध्ये त्यांना या सर्व अडचणींचा सामना करावा लागतो आणि याच काळामध्ये शेतकऱ्यांच्या मदतीला शासन आणि प्रशासन नेहमीच धावून जातं. असं असताना सुद्धा विविध आर्थिक अडचणी या सातत्यानं समोर येत आहेत. आकडेवारी पाहूयात. जानेवारी 23, फेब्रुवारी 25, मार्च 23, एप्रिल महिन्यामध्ये 26 घटना घडल्यात आत्महत्येच्या. तर नाशिक विभागात मे महिन्यामध्ये 18, जून महिन्यामध्ये 22, जुलैमध्ये 21 आणि ऑगस्टमध्ये 19 शेतकरी आत्महत्येच्या घटना घडल्या. सप्टेंबरमध्ये ही आकडेवारी आहे 33, ऑक्टोबरमध्ये 33, नोव्हेंबरमध्ये 20, डिसेंबरमध्ये 33. जानेवारी 2025 मध्ये ही आकडेवारी आहे 33. त्यामुळे एकंदरीतच नाशिक विभागामध्ये 316 शेतकरी आत्महत्यांची ही आकडेवारी पुढे आली आहे.